नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मक्याची भेळ. यासाठी अर्धा किलो मक्याची कणसं मी सोलून घेतलेली आहेत. आता मी मक्याची भेळ बनवण्यासाठी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक पळीच्या मापाने, तेलाच्या पळीच्या मापाने एक पळी तेल घालून तेल टाकलेलं आहे. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, मोहरी आणि जिरे तडतड करायला लागले की आपण ह्यामध्ये सोलून साफ करून घेतलेला मका याच्यामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि हा मका भाजतानाच आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ, आपल्याला ज्यानुसार मीठ लागतं, ज्या चवीनुसार मीठ लागतं त्यानुसार आपण याच्यामध्ये मीठ सगळीकडे. आता आपला हा मका व्यवस्थित भाजून झालेला आहे, पहा तुम्ही. हं? अशा रीतीने तो भाजून घ्यायचा. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता हा मी ह्या ह्याच्यामध्ये काढून घेणार. हा मका मी काढून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता ॲड करत आहे थोडंसं फरसाण, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं बारीक चिरलेला टॅमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा आणि चवीनुसार तिखट मी याच्यामध्ये ॲड करत आहे. चवीनुसार हे तिखट आहे, हे मी ॲड करत आहे. हे जे सगळं मिश्रण आहे, जर तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये तुम्ही चाट मसालाही टाकू शकता किंवा चिंचेचं पाणीही टाकू शकता किंवा लिंबूही पिळू शकता. पण मी बाहेरचं कुठलंच उत्पा हे वाप म्हणजे चाट मसाला वापरत नाही. आणि लिंबू आणि चिंच टाकायची म्हटलं तर माझ्या नातीला सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये ह्याच ह्याच्यामध्ये त्याचा वापर करणार नाही. आणि आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेऊया. ही आपली मक्याची भेळ तयार झालेली आहे. घे बरं टेस्ट याची.
हो, घेतो ना. हम्म, मस्त आहे.
मी केलेली मक्याची भेळ आपणही करून पहा. आणि माझ्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.